आणि आताच बुवाने सांगितलं की ते साऊंडवाले कोल्हापूरसून येतात, बरोबर ना? तर कोल्हापूर म्हटल्यावर काय तर नाद करते काय, म्हणजे कोल्हापूरकरांचं नाद करायचं नाही बघा, पण त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. उत्कृष्ट साऊंड लावलंय तुम्ही दादा. हा तेच खूप छान. हल हल हल, थोडीशी लेवल द्या. हल हल हल, हा ठीक, एवढीच ठेवा फक्त काय. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज साई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज साई शिर्डीला. आला हो आला, झाडाला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. झाडाला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का? निघालो येता का? नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळासारखी सारे भजनी धुंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळासारखी सारे भजनी धुंद. आनंदी आनंद, झाडाला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. झाडाला बोलावून जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला मी निघालो. घेता का निघालो. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी. भक्तांनी सारी. धाडलं बोलवलं जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलवलं जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला मी निघालो. घेता का धाडलं बोलवलं जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. धाडलं बोलवलं जणू साईन, ये रे म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्याने आज्ञा मला मी निघालो. येता का माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धन्यवाद. आदरणीय श्री प्रज्वल राजन भाटकर यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे नामा शेठजी भाटकर हेंका मग बघूचा कोणते तुमचंच ना? अच्छा, म्हणजे तुमच्या तर आता काय बोलू, यांच्याकडून हे 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
काय की बुवा, तुम्ही काय वाटलं की तुम्ही सुरुवातीक नोटेशन घेतलास आणि माका सांगलं सेपरेट रुपावली घेऊया. माका वाटलं रुपावलीत काहीतरी वेगळा करशात, म्हणजे काहीतरी वेगळी व्हरायटी दाखवशात असं वाटलेलं. जे सांगतात की सेपरेट सेपरेट घेऊया, पण डीम पडलेस. आणि जर तुम्ही सांगतास की टाइमचं बंधन राहा, काय बुवा की मी सुरुवातीक 10 मिनिटात सरवू शकतोय आणि प्रेक्षकांचं जर प्रोत्साहन असेल तर ते काही 1 तासावर काढू शकते. कारण त्यांची म्हणजे त्यांका जागा मी तुमका सुरुवातीक म्हटले की बुवा तुमका काय हव्या ता करू नको, त्यांका जा हव्या ता देऊचो प्रयत्न करा. काय बरोबर? तुम्ही मंडळावाल्यांनी सांगलं बुवा टाइमचा लिमिट तुम्ही सर्व, मी लगेच सरवणार, मी म्हणजे 2 मिनिटं लावचे नाही. पण जर तुम्ही जर प्रोत्साहन करता, एखादी गोष्ट सांगते तर आपण ती नक्की करणार. पॉइंट आहे ना? हे रत्नागिरीकर. हा काय की नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने डबल बारीचा जंगी सामना आयोजित केलाय. आज नवरात्री उत्सवामधली 7वी माळ, ती पण कालरात्री देवीची. बघा, या देवी सर्व भूतेषु कालरात्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. त्या दुर्गा मातेने कालरात्री देवीचं रूप धारण केलं का? तर रक्तबीज नावाचा राक्षस अगदी उन्मत्त झाला होता. त्याला वाटत होतं म्हणजे त्याच्या रक्ताचा एक जरी थेंब जमिनीवर पडला तर त्याच्या रक्तातून नवीन नवीन त्याच्यासारखेच राक्षस निर्माण व्हायचे. त्याला वाटलं की मी अमर झालो, म्हणून त्या दुर्गा मातेने कालरात्री देवीचं स्वरूप धारण केलं. आणि तिने काय केलं तर एका हाताने त्याच्यावर वार करायची त्या रक्तबीजावर, त्याला मारायची आणि दुसऱ्या हाताने त्याचं रक्त पियायची बघा. आणि अशा प्रकारे त्या कालरात्री मातेने त्या रक्तबीजाचा तिथे हा संहार केला. ते ताईंचे असे मान दिला तर माका कळलं ह्यांका पहिला सगळा माहिती आहे. तर त्या रक्तबीजाचा संहार केला, हे त्याच्यापेक्षा स्टोरी आहे बघा. आणि आपण बघा घट म्हणजे घट बसवतो नवरात्रीला आणि त्या घटांवर माळे सोडतो. ते कशासाठी? कारण जेव्हा त्या महिषासूर जो राक्षस होतो ते का घाबरान, म्हणजे तो पण खूप धुमाकूळ घातलेला आहे त्रिलोकावर, आणि ते का घाबरान सर्व देवदेवता एका घटामध्ये जाऊन लपलेले आणि त्या देवदेवतांची पूजा करायची म्हणून आपण ती बुवा त्या घटांवर रोज एक एक माळे सोडतो बघा. एक सर्वप्रथम आईचं गीत गायन करते आणि नंतर उपाय. माका नाही बोला, माका काय करू मग काय म्हणणं म्हणतला. त्यांनी एक ना गाणं घेतलं बुवा, गाणं छान घेतलं त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, पण तुझं टायमिंग चुकलो. पाऊस इलो आणि तेंका गाणं आवडतं तर तू तेव्हा घेतलं, त्याच्यामुळे ते रंग दिली नाही. एक झलक घेऊया, चलत ना? हाय प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, पाखरा. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला, पाखरा आझाद केलं तुला, आझाद केलं तुला, आझाद केलं तुला. आईचे एक गीत सादर करण्याचा प्रयत्न करते. आता परत त्या चाळवताला गजरात, तू एवढा टाइम घेतला, तेवढा टाइम घेतला. काय आहे, तुमची रत्नागिरीची भाषा बुवा माका येता, मी शुद्ध मराठीत बोलू शकते, मी गावंढळ नाही आहे. पण लोकांकडे बघला ना की कळता की त्यांका काय, त्यांच्या कशा पद्धतीत त्यांका बोलला हवं, त्याच्यामुळे मी सांगते. मराठी मला पण येते, तू पण खूप छान बोलतेस. आणि हा ते क्लासेस घ्यायला मी तुझ्याकडे येते. हा नोचे नोचे मजेशीर विषय, पण भारी पकडलंस. चुकता माझं नचो प्रॉब्लेमच आहे. जसं तुमचं जय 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 त्याचा प्रॉब्लेम आहे, तसं माझं नचो आहे. मी बोलणार नव्हतं कारण ते सुंदर गायकी करतात, पण बुवा सांगते ते काय जय जय राम जय जय राम असे करतात बघा. मी बोलणार नव्हते, तुझ्यामुळे बोलायला लागलं. बाकी नचे क्लास घ्यायला मी येते. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताना, अगाध महिमा तुझी माऊली तारू संताना. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताना, अगाध महिमा तुझी माऊली तारू संताना. आई कृपा करी माझ्यावरी जागवी पोराची सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी पोराची सारी. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. आई कृपा करे माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करे माझ्यावरी जागवितो रात सारी. उधा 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 उधा. गळ्यात घालून कौंडाची माळ, पायात बांधून साळ, हातात परडी तिला गावडी वाजवितो संबळ. दगदगत्याच्या दैतून आली तू जगन्माता, भक्ती दाटून देते नाही नाम तुझे घेता. आई कृपा करे माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करे माझ्यावरी जागवितो रात सारी. सौख्य भुईला माणिक मोती मंडप आकाशाचा, मार्ग जोडून कर्ण भाकतो उद्धार कर गावाचा. अधर्म निंदा डोकी कर्मा आईन तुझ रचिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा टळटळीते मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करे माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करे माझ्यावरी जागवितो रात सारी.
मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उधा, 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 उधा. धन्यवाद. शेठजी भाटकर यांच्याकडून एक पुनश्च एकदा 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वाजवा वाय जोरात, तुमका काय झाला? आदरणीय श्री दीपकजी भाटकर यांच्याकडून हे 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.